ज्या व्यक्तीच्या किंवा ज्या गोष्टीच्या हातात तुम्ही पॉवर देता, अधिकार देता, तीच व्यक्ती किंवा तीच गोष्ट तुमच्यावरती अधिकार गाजवते, तुमच्यावरती पॉवर दाखवते. तुम्हाला निर्णय घ्यायचा असतो की तुम्ही तुमच्यासाठी योग्य विचार करणाऱ्या किंवा तुमच्यासाठी चांगल्या असणाऱ्या गोष्टींच्या, व्यक्तींच्या हातात ती पॉवर देताय की तुमच्यासाठी चुकीच्या आणि नुकसानकारक असणाऱ्या गोष्टींच्या आणि व्यक्तींच्या हातात ती पॉवर देताय. एखादा नेता आपण निवडून देतो, पण आपलं भविष्यानंतर तोच ठरवत असतो. सेम जेव्हा तुम्ही तुमच्या स्वप्नाच्या दिशेने वाटचाल करत असता, तुम्ही कुठल्या विचारांना प्राधान्य देताय, कुठल्या विचारांना पॉवर देताय, याच्यावरती तुम्ही तुमच्या ध्येयापर्यंत पोहोचणार की नाही हे अवलंबून असतं. हॅलो वॉरियर्स, मी सुप्रिया आणि तुम्ही पाहताय वॉरियर ऑफिसर एज्युकेशनल प्लॅटफॉर्म, फक्त लढण्याची नव्हे जिंकण्याची तयारी. सुरुवातीला जे मी कोट बोलले ते याच्यासाठी होतं की बऱ्याचदा आपल्याला हा प्रश्न पडतो की एखादी व्यक्ती, एखादा विद्यार्थी, एखादा ॲस्पिरंट एखादा टॉपिक एकदाच वाचतो किंवा दोन वेळा वाचतो पण तो त्याच्या लक्षात राहतो. मी एखादा टॉपिक तीन चार वेळा जरी वाचला, परत रिवाईज केला तरीसुद्धा तो माझ्या लक्षात का राहत नाही? त्याचं रिझन असतं त्यांनी काही मेमरी टेक्निक्स वापरलेले असतात. ते मेमरी टेक्निक्स मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे आणि जर हे मेमरी टेक्निक्स तुम्हाला फॉलो करता आले तर हंड्रेड पर्सेंट तुम्हाला या गोष्टीचा फायदा होणार आहे. याच्यामध्ये जी चौथी आणि पाचवी टेक्निक असणार आहे ती सगळ्यात जास्त युजफुल असणार आहे. त्यामुळे चौथी आणि पाचवी जी टेक्निक आहे ती तर तुम्ही हंड्रेड पर्सेंट यूज करून पाहायलाच पाहिजे. चला तर मग आजच्या लेक्चरला सुरुवात करूयात. सगळ्यात पहिला मुद्दा म्हणजे दोन हजार पंचवीसची जी कंबाईंड ग्रुप बीची एक्झाम होणार आहे त्या ग्रुप बीच्या एक्झामसाठी जे पण चॅलेंज येईल, ज्याच्यासाठी वॉरियर्स वारंवार रिक्वेस्ट करतायत, त्या चॅलेंजमध्ये आज जे काही मेमरी टेक्निक्स मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे त्या मेमरी टेक्निक्सवरती आधारित काही टास्क असतील ज्यामुळे तुम्हाला डेफिनेटली त्या एक्झाममध्ये चांगला स्कोअर करण्यासाठी हेल्प मिळेल. आता हे टेक्निक्स कुठले आहेत? सगळ्यात पहिली टेक्निक म्हणजे फोकस. आता तुमच्यापैकी बऱ्याच जणांना असं वाटेल की फोकस याच्यात नवीन काय आहे, म्हणजे फोकस राहा, कॉन्सन्ट्रेशननी स्टडी करा, हे तर सगळेच सांगतात, फोकसनी वाचलं की लक्षात राहतं हे सगळेच सांगतात, पण मग तुम्ही काय वेगळं सांगताय? मी लास्ट टाइम एका व्हिडिओमध्ये एका मूवीचं उदाहरण दिलेलं होतं. त्या मूवीचं नाव होतं टेडी. साऊथ इंडियन मूवी होती, मी हिंदीमध्ये डब केलेली मूवी पाहिलेली, पण त्याच्यामध्ये जो हिरो दाखवलेला आहे त्याच्याकडे एक स्पेशल पॉवर असते. तो कुठलाही बुक, तो कुठलाही कंटेंट एकदा त्याने जर वाचला तर तो त्याच्या कितीही डिफिकल्ट असला तरीसुद्धा तो त्याच्या लक्षात राहायचा. म्हणजे एखादी न्यू लँग्वेज त्याचं बुक जर त्याने जस्ट प्रवासामध्ये असताना वाचलं तर त्या प्रवासामध्ये जे काही ट्वेंटी ट्वेंटी फाय मिनिट्सचा पिरियड असेल त्याच्यामध्ये जे बुक त्याने वाचलेलं आहे अदर लँग्वेजचं, तर ती लँग्वेज तो लगेच शिकून जायचा. इवन मेडिकलचं बॅकग्राऊंड नसताना सुद्धा मेडिकल सायन्समधले जे हार्ड असे टॉपिक असतात, जी अशी नावं असतात, औषधं असतात, मेडिसिन्स आहेत, ड्रग्ज आहेत, या सगळ्या गोष्टीसुद्धा त्याला इझिली लक्षात राहतात. मग बसल्या बसल्या अशीच चर्चा झाली आणि मग असा विचार आला की आपल्याला पण असं जमत असतं तर किती छान झालं असतं ना, आपण कुठली एक्झाम सहज क्रॅक करू शकलो असतो. मग विचार आला की हे का पॉसिबल होत नाही? रिझन आहे लॅक ऑफ फोकस. आपण कधीच एका गोष्टीवरती फोकस्ड नसतो. म्हणजे ज्यावेळेला तुमच्या समोर पुस्तक असतं, तुमचं पूर्ण लक्ष पुस्तकामध्ये कधीच नसतं. त्याच वेळेला तुमच्या डोक्यामध्ये आणखी विचार चालू असतात. म्हणजे समोर तर पुस्तक आहे, जर तुम्ही पॉलिटीचं रीड करताय तर त्यावेळेला कदाचित तुम्हाला हिस्ट्रीचा विचार येत असेल, जॉग्रफीचा विचार येत असेल, किंवा फॅमिली मेंबर्स आहेत त्यांची आठवण येते, किंवा दुसरा एखादा प्रसंग त्या दिवशी घडलेला असेल किंवा मागच्या महिन्यामध्ये आठवड्यामध्ये घडलेला असेल, तर ते विचार आपल्या डोक्यामध्ये असतात आणि त्याच्यामुळे समोर जो कंटेंट आहे त्याच्यावरती आपण हंड्रेड पर्सेंट फोकस करत नाही आणि फोकस न केल्यामुळे एकदा वाचून ती गोष्ट आपल्या लक्षात राहत नाही. बऱ्याचदा असंही होतं की एकच पेज आहे, तुम्ही सुरुवातीपासून वाचायला सुरुवात केली, एक पॅराग्राफ वाचला, नंतर लक्षात आलं अरे मी काय वाचलं माझ्या लक्षात नाही. तुम्ही परत एकदा त्या पेज पहिल्या लाईनला गेलात, परत एकदा वाचायला लागलात, पहिल्या दोन लाईन लक्षात आल्या, पण तिथून पुढे वाचता वाचता परत विचारांमध्ये हरवून गेला. असं तुमच्याबरोबर कधी झालंय का? जर झालं असेल, होत असेल तर कमेंट करून नक्की सांगा. मग आता हा फोकस वाढवायचा कसा? फोकस वाढवण्यासाठी सगळ्यात बेस्ट टेक्निक असते ती म्हणजे मेडिटेशन करणं. कारण ज्यावेळेला तुम्ही मेडिटेशन करता तुम्ही तुमच्या ब्रेनला इतकं रिलॅक्स करत असता की तुमचा ब्रेन एकाच कामावरती फोकस करू शकतो. नंतर बऱ्याच जणांना मेडिटेशन म्हणजे काय याच्यामध्ये पण कन्फ्युजन आहे. काही लोक म्हणतात की मेडिटेशन करायचं म्हणजे तुमच्या डोक्यामध्ये जे विचार येत आहेत त्यांना येऊ देऊ नका, सगळे विचार थांबवायचे आणि एकाच ठिकाणी लक्ष केंद्रित करायचं. पण असं शक्यच होत नाही. आपला मेंदू बिना विचार करता थांबूच शकत नाही. सो आपण काय करायचं, ज्यावेळेला मेडिटेशन करतोय ना, जे विचार डोक्यामध्ये येत आहेत ना त्या विचारांना येऊ द्यायचं, त्यांच्यासोबत डील करायचं. तुमचा म्हणजे मेडिटेशनला सुरुवात करताना ज्या विचारापासून सुरुवात झाली असेल, मेडिटेशनच्या एंडपर्यंत तुम्ही कुठल्या कुठे गेला असेल तुम्हाला कळणारही नाही. आणि मग त्या विचारांशी डील केल्यानंतर एका पॉईंटला तुम्हाला खूप रिलॅक्स फील व्हायला लागतं. असं वाटतं की जेवढे काही प्रॉब्लेम्स, जेवढे काही विचार डोक्यामध्ये होते त्या सगळ्यांशी डील करून झाले आणि आता मी फ्रेश आहे नवीन कुठलीही गोष्ट स्वीकारण्यासाठी. आणि अशा वेळेला जर तुम्ही अभ्यासाला बसलात तर तुम्ही फुल्ली कॉन्सन्ट्रेशननी अभ्यास करू शकतात. म्हणून मेडिटेशन करायचं. त्याच्यासोबत दुसरी गोष्ट काय करू शकता, एखादं रिलॅक्सिंग म्युझिक ऐकत ऐकत तुम्ही अभ्यास करताय. म्हणजे पहा की एका वेळी तुमचं लक्ष दहा ठिकाणी भरकटण्यापेक्षा जर ते दोन गोष्टींवरती असेल तरीसुद्धा त्या गोष्टी तुम्ही व्यवस्थितपणे करू शकाल. म्हणजे तुम्ही अभ्यासही करताय प्लस म्युझिक ऐकताय. पण जर तुम्ही म्युझिक लाऊडवालं नाही, खूप बीट्सवालं नाही, जे सूदिंग म्युझिक असतं ते वालं म्युझिक, मग जर त्यावेळेला तुम्ही अभ्यास करता करता जर ते म्युझिक तुमच्या कानावरती पडत असेल तर तिसऱ्या गोष्टीसाठी तुमच्याकडे वेळ नसतो. सो ॲटोमॅटिकली तुमचं कॉन्सन्ट्रेशन चांगलं होतं. त्याच्यानंतर आता हा फोकस फक्त अभ्यासाच्या बाबतीत असायला पाहिजे का, की म्हणजे मी जे काही वाचत आहे, जे काही पुस्तक माझ्यासमोर आहे, जो काही कंटेंट माझ्यासमोर आहे, मला फक्त याच्यावरतीच फोकस करायचं आहे का, किंवा याच्यावरती फोकस न झाल्यामुळे माझं नुकसान होतंय का?
नाही. बऱ्याचदा ओव्हरऑल जो आपला फोकस असतो तो कुठे असतो? मी स्पर्धा परीक्षेची तयारी सुरू केली, मी एम पी एस सीचा अभ्यास सुरू केला, माझा फोकस कशावरती आहे? इथे असणारा क्राऊड, इथे असणारी गर्दी, बापरे पाच लाख मुलांनी फॉर्म भरला, पाच लाखामध्ये माझा नंबर कधी लागणार? जागा तर चारशे पाचशे आहेत. तुमचा फोकस कुठे आहे? त्या गर्दीवरती आहे. जर त्या गर्दीवरती तुमचा फोकस असेल तर तुम्ही कधीच ती एक्झाम क्रॅक करू शकणार नाही. तुमचा फोकस असायला कुठे पाहिजे? तुमचा फोकस असायला पाहिजे एक्झामची डिमांड काय आहे, एक्झाम माझ्याकडून काय मागतीये, एक्झामला काय अपेक्षित आहे, पेपरमध्ये मी काय केलं पाहिजे, एक्झामची डिमांड समजून घ्या आणि त्या डिमांडनुसार कोणते स्किल्स माझ्याकडे असायला पाहिजेत. म्हणजे ऑब्जेक्टिव्ह टाईप क्वेश्चन मला येणार आहेत, सो एम सी क्यू सॉल्विंगचे टेक्निक्स काय आहेत, ते स्किल माझं डेव्हलप झालं पाहिजे. मला एखाद्या प्रश्नाचं उत्तर माहिती नाही आहे, मी लॉजिकनी त्या आन्सरपर्यंत कसं पोहोचू शकेन, हे स्किल माझं कसं डेव्हलप होईल, याच्यावरती तुमचा फोकस असायला पाहिजे ज्यावेळेला तुम्ही तयारी करत आहात, ज्यावेळेला तुम्ही प्रिपरेशनच्या फेजमध्ये आहात. आणि जर तुम्हाला हे करता आलं तर ऑब्व्हियसली तुमचा फोकस हा क्लिअर असतो. तुमचा म्हणजे आपण याच्या बाबतीत पण पाहतो की मला एक्झाम द्यायची आहे, मला पोस्ट मिळवायची आहे, पण कुठली पोस्ट मिळवायची हे मला माहिती नाही आहे, त्याच्यासाठी मला काय अभ्यास करायचा आहे हे मला माहिती नाही आहे. कुठलीही जाहिरात आली की फॉर्म भरा, पण त्याचाही फुल फोकसने अभ्यास होत नाही आहे. जर मग ओव्हरऑलच तुमचा फोकस हललेला असेल तर तुम्ही तुमच्या ध्येयापर्यंत पोहोचणार कसे? सो अभ्यास करताना पण फुल्ली फोकस्ड राहा, जो कंटेंट रीड करताय त्याच्यावरतीच लक्ष असलं पाहिजे. पण ओव्हरऑल ज्यावेळेला तुम्ही तुमचं गोल डिसाईड करताय, ज्यावेळेला तुम्हाला तिथंपर्यंत पोहोचण्यासाठी तुम्ही तयारीचं नियोजन करताय, प्लॅनिंग करताय, तिथे सुद्धा तुम्ही फोकस्ड असायला पाहिजे की मला या क्राऊडवरती लक्ष नाही द्यायचं. पाच लाख मुलं आहेत, ठीक आहे, पाचशेच जागा आहेत, ठीक आहे, मी स्वतःला त्या पाच लाखांमध्ये पाहत नाही, मी त्या पाचशे मुलांमध्ये पाहते ज्यांचं सिलेक्शन होणार आहे. क्लिअर? सो पहिला मुद्दा येतो तो म्हणजे फोकस. त्याच्यानंतर याच्याशी रिलेटेड आणखी एक पॉईंट मला सांगायचा होता की फोकस वाढवण्यासाठी काही टेक्निक्स आहेत, त्या मी तुमच्यासोबत शेअर करेन. एक छोटंसं टास्क तुम्ही करू शकता आता. तुमच्या फोनमध्ये असणारे जे फोन नंबर्स आहेत, तुमच्या आईचा, तुमच्या वडिलांचा, भावाचा, बहिणीचा, हे जे फोन नंबर्स आहेत, तुमचा स्वतःचा मोबाईल नंबर तुम्हाला ऑब्व्हियसली पाठ असतो, पण बाकीच्यांचे जे मोबाईल नंबर्स आहेत ते मोबाईल नंबर्स आपण पहिलं म्हणजे मोबाईल ज्यावेळेला नव्हते, स्मार्टफोन्स नव्हते किंवा साधे फोन पण नव्हते, त्यावेळेला मोबाईल आपण नंबर्स आपले सगळ्यांचे पाठ असायचे, पण आता ते पाठ होत नाहीत. का? कारण आपण तसं ट्राय पण करत नाही कधी. सो नंबर्स लक्षात ठेवायचा प्रयत्न करा. आता ज्यावेळेला आपण मोबाईल नंबर लक्षात ठेवायचा प्रयत्न करतोय त्यावेळेला आपण अगदी दहा अंक एकसाथ आपल्या लक्षात राहतात का? नाही, त्यांना आपण ग्रुप्समध्ये डिवाइड करतो, चंकिंग ज्याला म्हणतो आपण, त्याचे छोटे छोटे पार्ट्स करतो आणि ते नंबर्स आपण लक्षात ठेवतो. आणि जर मग तुमचे ते तसे लक्षात राहत असतील तर ऑब्व्हियसली स्टडीमध्ये पण तुम्ही त्याच पद्धतीने कुठल्याही मोठ्या कंटेंटचे छोटे छोटे पार्ट करून लक्षात ठेवू शकता. याच्यासाठी जे मी म्हटलं की मोबाईल नंबर पाठ करायचं प्रयत्न का करा, कारण याच्याने तुमची मेमरी बूस्ट होणार आहे, तुम्हाला तुमच्या मेमरीला एखादी गोष्ट लक्षात ठेवण्याची सवय लागणार आहे. ठीक आहे, त्याच्यानंतर दुसरा मुद्दा येतो, इम्पॉर्टंट आहे हा सुद्धा, की रिव्हिजन होत नाही. म्हणजे बाकीच्यांचं वाचलेलं लक्षात राहते ठीक आहे, मी वाचून लक्षात राहत नाही कारण माझी रिव्हिजन होत नाही, आणि मी रिव्हिजन केल्यानंतर पण माझं लक्षात राहत नाही, मला प्रश्नांची उत्तरं देता येत नाहीत. रिझन काय असू शकतं, मी योग्य पद्धतीने रिवाईज करत नाही आहे, योग्य वेळी रिवाईज करत नाही आहे. सो रिव्हिजनचे जे सायंटिफिक टेक्निक्स आहेत त्याच्याशी रिलेटेड एक व्हिडिओ मी ऑलरेडी आपल्या चॅनलवरती अपलोड केलेला आहे, जर पाहिला नसेल तर पाहून घ्या, एंड स्क्रीनला मी तुम्हाला त्याची लिंक देऊन देईन. एम सी क्यूच्या बाबतीत पण एम सी क्यू टेक्निक्स म्हणजे एक एम सी क्यू सॉल्व्ह कसे करायचे, एम सी क्यू गेस कसे करायचे, म्हणजे त्याचे आन्सर्स गेस कसे करायचे, याचे या दोन्ही टॉपिकवरचे व्हिडिओ चॅनलवरती आहेत, तर ते तुम्ही पाहून घ्याल. ठीक आहे, आता रिव्हिजन करताना परवा एक व्हिडिओ सहज माझ्या नजरेसमोर आला, शॉर्ट्समध्ये होता तो, आणि तो व्हिडिओ मला फार आवडला. ते सर सांगत होते की माझ्याकडे ज्यावेळेला कोणीही असं विचारलं जातं की रिवाईज केलेलं लक्षात राहत नाही किंवा एखादा टॉपिक अभ्यासलेलं लक्षात राहत नाही, तर मी फक्त एक टेक्निक सांगतो. काय, समजा तुम्ही आज म्हणजे डे वन आहे, डे वनला तुम्ही चार तासांचा एक क्लास केलाय, चार तासांचा एक लेक्चर पाहिलंय, सो तो चार तासांचा स्टडी तुमचा ठीक आहे, पण संध्याकाळी झोपण्यापूर्वी तुम्हाला काय करायचं, हा चार तासांचा जो काही स्टडी आहे तो तुम्हाला रिवाईज करायचा. आता तुम्ही ऑलरेडी तो कंटेंट अभ्यासलाय, तो आजच अभ्यासलाय, अगदी काही तासांपूर्वी अभ्यासलाय, म्हणजे याला रिवाईज करायला तुम्हाला किती वेळ लागू शकतो, साधारणतः तीस मिनिट तुम्हाला लागतात. ठीक आहे, मग जर चार तासांचा कंटेंट मी या तीस मिनिटांमध्ये रिवाईज केला तर ऑब्व्हियसली तो माझा आणखी थोडासा परफेक्ट होईल. ज्यावेळेला मी डे टूला जाईन, म्हणजे दुसऱ्या दिवशी ज्यावेळेला मी क्लासला जाईन, अगेन माझं चार तासांचं लेक्चर झालं, मला काय करायचं आहे आजच्या दिवशी दिवशीचं म्हणजे दुसऱ्या दिवशीचा जो कंटेंट आहे तो मला अगेन रिवाईज करायचा आहे, मग त्याच्यासाठी मला तीस मिनिट लागतील, प्लस मला जे मी डे वनला केलेलं आहे ते पण रिवाईज करायचं आहे. याच्यासाठी काल मला थर्टी मिनिट्स लागले तर आज मला पंधराच मिनिट लागतील. का, कारण तो ऑलरेडी दोन वेळा माझ्या नजरेसमोरून गेलेला आहे. क्लिअर. आता त्याच्यानंतर डे थ्रीला जेव्हा मी जाईन, अगेन चार तासांचा मी क्लास केला किंवा चार तासांचा मी स्टडी केला, मला डे थ्रीचं रिवाईज करायचं आहे. सो मला मी हे थर्टी मिनिट्ससाठी रिवाईज करेन, सेकंड डेसाठी माझे फिफ्टीन मिनिट्स जातील, आणि त्याच्यानंतर फर्स्ट डेला जे काही मी केलेलं आहे त्याच्यासाठी मला आता दहा मिनिट्सची पण गरज पडणार नाही. म्हणजे रिव्हिजनचा जो पिरियड आहे तुमचा तो तुमचा डेसाठीचा म्हणजे डेली जो आहे तो तुमचा वाढत जाईल दहा ते पंधरा मिनिटांनी, पण डे वनसाठी जी तुम्हाला रिव्हिजनला जो वेळ लागलेला आहे तो तुमचा कमी होत जाईल, आणि साधारणतः पाचव्या दिवसापर्यंत तुमचा डे वनचा जो कंटेंट आहे तो रिवाईज करायला तुम्हाला फक्त दोन मिनिटांचा वेळ लागेल आणि डे सिक्स सेवन जो काही असेल तिथे तुमचा फर्स्ट डेचा कंटेंट इतका परफेक्ट झालेला असेल की तुम्हाला रिव्हिजनची गरजच पडणार नाही. सो ही एक टेक्निक खूप छान वाटली मला, म्हणून तुमच्यासोबत शेअर केली. तसंही मी तुम्हाला डेली बेसिसवरती रिवाईज करणं हे यापूर्वी पण सांगितलं आहे. वीकली तुम्ही जो कंटेंट अभ्यासलेला आहे तो रिवाईज करणं गरजेचं आहे. ठीक आहे, सो रिव्हिजननी तुम्ही तिथंपर्यंत पोहोचू शकता. त्याच्यानंतर पुढे जर आपण तिसरी टेक्निक जर पाहिली तर तिसरी टेक्निक अगेन खूप इम्पॉर्टंट आहे, ज्याला तुम्ही मेमरी पॅलेस असं म्हणू शकता. मी एक अनुभव लास्ट टाइम पण शेअर केलेला, हा एक्सपिरियन्स तुम्ही पण कदाचित घेतला असेल की रूममध्ये एक पोस्टर होतं आणि त्या पोस्टरवरती काही लाईन्स लिहिलेल्या होत्या इंग्लिशमध्ये. ठीक आहे, आता त्या इंग्लिशमधल्या ज्या लाईन्स आहेत, म्हणजे एके दिवशी मी बाहेर कुठेतरी असताना मला ऑल ऑफ सडन त्या दोन लाईन्स क्लिक झाल्या आणि मी खूप विचार करत होते की हे मी कुठे वाचले, म्हणजे या लाईन्स माझ्या डोक्यात सतत का येत आहेत, पण ते मला आठवत नव्हतं की मी कुठे वाचले, म्हणजे रूममध्ये असूनही ते मला आठवत नव्हतं की मी हे तिथे वाचले. आणि ज्यावेळेला मी परत आले त्यावेळेला लक्षात आले की अरे हे तर समोर होतं, म्हणजे त्या लाईन्स मी कधीही पाठ केलेल्या नव्हत्या, मी कधीही असं लक्ष देऊन मला हे वाचायचं म्हणून वाचलेलं नव्हतं, पण तरीसुद्धा ते मला आठवत होतं. आणि मग एक गोष्ट लक्षात आली की समोर लिहिलेली गोष्ट जरी मी जाणीवपूर्वक लक्षपूर्वक ती नाही वाचली तरी ती माझ्या नजरेस पडते आणि त्यामुळे ती माझ्या लक्षात राहते. दुसरं एक एक्झाम्पल आहे की समजा सकाळी उठल्या उठल्या तुमच्या घरामध्ये कोणीही मोबाईल वाप वाजवत असेल, म्हणजे वापरत असेल आणि मोबाईलवरती गाणी वाजवत असेल, किंवा तुम्ही घराच्या बाहेर पडलात किंवा कुठूनही ऑल ऑफ सडन तुम्हाला एखादं गाणं ऐकायला मिळालं सकाळी उठल्या उठल्या, तुम्ही हे एक्सपिरियन्स केले का मला कमेंटमध्ये नक्की सांगा की सकाळी सकाळी जर एखादं गाणं ऐकलं तर आपल्या दिवसभर ना तेच गाणं तोंडात राहतं, म्हणजे न कळतपणे आपण ते गाणं गुणगुणत राहतो. हा अनुभव तुम्ही घेतलाय का? मला असं खूप वेळा होतं की मी सकाळी उठल्या उठल्या जर एखादं गाणं असं कानावरती पडलं तर सहज काम करता करता तेच गाणं म्हणजे गुणगुणलं जातं न कळतपणे, जेव्हा की ते मला गुणगुणायचं नसतं. सो ही गोष्ट आहे मेमरी पॅलेस म्हणजे काय, तुम्ही जिथे अभ्यासाला बसताय रेग्युलर तुमची जी स्टडीची जागा आहे, जर तुम्ही बाहेर जात असाल लायब्ररीमध्ये वगैरे आणि तिथे पॉसिबल नसेल तर घरी आल्यानंतर जिथे तुम्ही बसतात किंवा जी तुमची रूम आहे किंवा तुमचं घर आहे, अशा ठीक म्हणजे जागोजागी ना जे काही इम्पॉर्टंट पॉईंट्स आहेत, जे इम्पॉर्टंट टॉपिक आहेत त्याच्या चिट्स लावून ठेवायच्या किंवा ए फोर साईजच्या पेपरवरती ते पॉईंट्स लिहून ठेवायचे. त्याच्यासाठी वेगवेगळ्या कलर्सच्या पेन्सचा वापर करायचा. होतं काय की जेव्हा तुम्ही एक्झाम हॉलमध्ये जातात एखादा प्रश्न येतो, तुम्हाला त्या प्रश्नाचं उत्तर म्हणजे जाणीवपूर्वक आठवण्याची गरज नसते. जर तुम्ही ते रूममध्ये लिहिलेलं असेल, सातत्याने तुमच्या नजरेस पडत असेल, तर तुम्हाला त्या कलरसहित त्या गोष्टी आठवतात की कुठल्या कलरच्या पेननी मी ते लिहिलेलं आहे. सो तुमच्या नजरेसमोर त्या गोष्टी राहिल्या पाहिजेत. आणि मग तुम्ही तो कंटेंट एकदा जरी रीड केलेला असेल आणि नंतर तो जर तुमच्या नजरेस सातत्याने पडत असेल, जेव्हा की तुम्ही लक्षपूर्वक तो पाहत नाही आहात किंवा मला ते वाचायचंच आहे म्हणून नाही वाचत आहात, तरीसुद्धा त्या गोष्टी डेफिनेटली तुम्हाला फायदेशीर ठरतात, एक्झाममध्ये आठवतात. मी ज्या रूममध्ये प्रिपरेशन करायचे त्या रूममध्ये मला आठवतं चारी बाजूला तर होतंच, दरवाजालाही होतं, पण इवन त्या रूमचं छत फार खाली होतं. सो मी छतालासुद्धा पेपर्स लावून ठेवलेले होते, कारण ज्यावेळेला मी अशी झोपायचे ना तर ते नजरेसमोरून जायचं. सो ही टेक्निक तुम्हाला डेफिनेटली खूप हेल्पफुल ठरेल. एखाद्या ठिकाणी आपण जातो, एखाद्या ठिकाणी आपण बसलेले असतो, तिथून आपण उठून येतो आणि तिथे एखादी घटना घडली तर आपल्याला नंतर ती गोष्ट जशीच्या तशी आठवते की अरे हां, मी आत्ता तर तिथून आलो, तिथे असं असं होतं, हे इथे ठेवलेलं होतं. म्हणजे त्या गोष्टी ज्यावेळेला त्या त्या ठिकाणी असतात ना, त्या आपल्याला आठवतात. तुम्ही हा पण अनुभव घेतला असेल की समजा एखादी वस्तू, तुमचा पेन किंवा तुमची वही, तुमचा मोबाईल किंवा एखादी तुमचा तुमच्याकडचा दागिना तो कुठे ठेवलाय हा जर तुम्हाला आठवत नसेल तर आपल्याला असं म्हटलं जातं की लास्ट टाइम तू कुठे पाहिला होतास, तिथे जाऊन बस, तुला आठवेल. किंवा म्हणजे कालचंच उदाहरण आहे की मी बाहेरून घरात आले, मी काहीतरी सांगण्यासाठी म्हणून घरात आले होते, पण सडनली वहिनींनी काहीतरी विचारलं आणि मी विसरले की मी काय करायला आले होते. आणि मग मी आतमध्ये आल्यानंतर म्हटलं की जा बाबा, तुम्ही का विचारलं मला, मी काहीतरी विचारायला आले होते आणि मी विसरले आता. तर मला म्हटलं की परत बाहेर जा आणि उभं राहा, तुम्हाला आठवेल. म्हणजे आपण परत त्या ठिकाणी गेलो की त्या गोष्टी आपल्याला आठवतात असं आपण म्हणतो आणि आपण एक्सपिरियन्स पण करतो, तुम्ही पण केलं असेल. सो सेम ज्यावेळेला तुम्ही तुमच्या रूममध्ये जिथे अभ्यासाला बसता त्या ठिकाणी सगळ्या गोष्टी लावून ठेवलेल्या असतात, तुम्ही ज्यावेळेला एक्झाम हॉलमध्ये जातात आणि तुमच्यासमोर क्वेश्चन पेपर येतो, असे पॉईंट्स तुम्हाला डेफिनेटली तिथे आठवतात आणि ते हेल्पफुल पण ठरतात. ठीक आहे. सो ही होती तिसरी गोष्ट. आता चौथी आणि पाचवी जी काही टेक्निक आहे जी मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे, खूप प्रॅक्टिकल आहे, हंड्रेड पर्सेंट वर्किंग आहे, प्रत्येक स्टुडंट ती फॉलो करू शकतो अशी आहे. ठीक आहे. आता याच्यातली चौथी टेक्निक आहे ती म्हणजे त्याला आपण मेमरी हुक असं नाव देऊ शकतो. आणि याच्यामध्येच दोन टेक्निक्स मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. ठीक आहे. एक तर इमॅजिन आणि दुसरं म्हणजे रिलेट. आता इमॅजिन म्हणजे काय, तुम्ही कुठलाही कंटेंट जो अभ्यासताय तो केवळ न वाचता, म्हणजे फक्त वाचत जायचंय आणि लक्षात ठेवायचा प्रयत्न करायचा असं न करता ती गोष्ट इमॅजिन करण्याचा प्रयत्न करा. इमॅजिन करायचा प्रयत्न करायचा म्हणजे काय, उदाहरणार्थ एखादी गोष्ट मी समजा क्रांतिकारी चळवळ अभ्यासते, क्रांतिकारी चळवळीमध्ये मी चितगाव कट किंवा काकोरी कट अभ्यासते किंवा मी वासुदेव बळवंत फडके यांच्याबद्दलची माहिती अभ्यासते. आता लक्षात घ्या की जर समजा त्या कंटेंटशी रिलेटेड एखादी मूवी तुम्ही पाहिली असेल, भगतसिंग तुम्ही अभ्यासताय, भगतसिंग, सुखदेव, राजगुरू, तुम्ही त्यांच्यावरची मूवी जर पाहिली असेल तर तो कंटेंट तुमच्या जसाच्या तसा लक्षात राहतो. वासुदेव बळवंत फडके यांच्याबद्दल तुम्ही अभ्यासताय, तुम्ही त्यांच्याशी रिलेटेड असणारी जी मराठी मूवी आहे ती जर तुम्ही पाहिली असेल तर तुम्हाला जसंच्या तसं सगळं काही आठवेल. पण प्रत्येक वेळेला म्हणजे जो पॉईंट माझा पाच ते दहा मिनिटांमध्ये कव्हर होऊ शकतो त्याच्यासाठी मी तीन तासाची मूवी पाहणं खरंच आवश्यक असतं का, किंवा तेवढा वेळ मी आत्ता त्याच्यासाठी देणं मला पॉसिबल आहे का किंवा परवडणारं आहे का, हा प्रश्न पडतो. मग अशा वेळेला इमॅजिन टेक्निक वापरायची. म्हणजे एखादी क्रांतिकारी चळवळ तुम्ही अभ्यासताय तर ते फक्त न वाचता इमॅजिन करा की त्यावेळेला ते कसं घडलं असेल, म्हणजे व्हिज्युअलाइज करा की ती गोष्ट कशी घडली असेल. अठराशे सत्तावन्नचा उठाव अभ्यासताय आपण, झाशीची राणी कशी लढली हे अभ्यासतो, मूवीमध्ये पाहिले, सिरियलमध्ये पाहिले, इझिली लक्षात राहते. लक्षात ठेवायला काय कठीण जाते? मला महाराष्ट्रातले उठाव लक्षात ठेवणं कठीण जाते, कोल्हापूरला झालेला उठाव माझ्या लक्षात ठेवणं कठीण जाते, साताऱ्याचा कठीण जाते, नागपूरचं कठीण जाते की म्हणजे जे काही नागपूरला त्या राणीनी इंग्रजांना पाठिंबा दिला किंवा नाशिकमधला उठाव आहे. मग या गोष्टी काय करायच्या, इमॅजिन करायचा प्रयत्न करायचा की त्यावेळेला हे कसं झालं असेल. आणि हे करताना काय करायचं माहिती का, ठिकाणं पण आपल्या लक्षात राहत नाहीत ना. तुम्ही ज्यावेळेला प्रवास करता, प्रवासामध्ये रोडवरती जे काही बोर्ड्स लावलेले असतात त्या बोर्ड्सवरती नावं लिहिलेली असतात, कुठला रोड कुठे जातो किंवा इथून ते ठिकाण किती किलोमीटरपर्यंत आहे. सो ते म्हणजे एक रोड इमॅजिन करायचा, ते ठिकाण तो तसा बोर्ड इमॅजिन करायचा. तुम्ही ते ड्रॉइंग पण करू शकता रफ, म्हणजे तुमच्याकडे जो काही कच्चा कामासाठीचा पेपर असेल त्याच्यावरती सरळ रस्ता ड्रॉ करायचा, तिथे असा बोर्ड लिहायचा, एवढं किलोमीटर तिथून पुढे आहे असं लिहायचं, त्या ठिकाणी काय घडलं ते तिथे इमॅजिन करायचं. म्हणजे आपण प्रत्यक्ष ते वाचताना आपण ते अनुभवत आहोत असं करा, डेफिनेटली त्या गोष्टी लक्षात राहतात. महाराष्ट्राचा भूगोल अभ्यासताय तुम्ही, मी महाराष्ट्रातले गडकिल्ले कधी फिरलेले नाहीये, it's okay, पण इमॅजिन तर करा ना की मी तिथं जाऊन आले, त्याच्याबद्दलची माहिती आहे. महाराष्ट्रामधलं पर्जन्य, मी कोकणामध्ये गेले, काय अवस्था आहे तिथे, आत्ता कसा पाऊस पडत असेल तो पाऊस इमॅजिन करा. मी तिथून घाटमाथ्यावरती गेले, तिथे पाऊस इमॅजिन करा. मी उतरायला लागले, पूर्वेकडचा उतार सह्याद्रीचा, तिथला प्रदेश इमॅजिन करा, मावळ प्रांत इमॅजिन करा. मी नंतर पुढे आले, मग सपाट प्रदेश जो दख्खनचा प्रदेश आहे पूर्ण, तिथे काय सिच्युएशन आहे. मी पुढे पूर्वेकडे गेले, तिथे काय सिच्युएशन आहे. इमॅजिन करत जा, हे खूप चांगल्या पद्धतीने तुमच्या लक्षात राहतं. आणि दुसरा मुद्दा किंवा दुसरी टेक्निक याच्यातलीच ती म्हणजे रिलेट करणं. लक्षात घ्या की एखादी गोष्ट जर आपल्या लक्षात राहत नसेल तर आपल्या जे लक्षात राहतं त्याच्यासोबत ती कनेक्ट करायची, म्हणजे ती गोष्ट पण आपल्या लक्षात राहते. उदाहरणार्थ माझा बर्थडे ऑक्टोबर मंथमध्ये आहे, सो मी ऑक्टोबरमधले सगळे महत्त्वाचे इव्हेंट माझ्या बर्थडेशी कनेक्ट करून लक्षात ठेवेन. म्हणजे थर्टी ऑक्टोबरला जर माझा बर्थडे असेल, थर्टी फर्स्टला काय आहे, दोन ऑक्टोबरला काय आहे, महत्त्वाच्या तारखा आहेत ना या, पंधरा ऑक्टोबरला काय आहे, या ज्या महत्त्वाच्या तारखा आहेत माझ्या बर्थडेच्या मंथमधल्या त्या मी लक्षात ठेवेन. किंवा दुसरी एखादी, म्हणजे आमच्याकडे एक स्टुडंट होते, त्यांचा बर्थडे आणि महात्मा फुले यांची जयंती एकाच दिवशी यायची, तर मग डेट लक्षात ठेवायला ते इझी जायचं. सो अशा पद्धतीने गोष्टी रिलेट करून लक्षात ठेवा. आता हे सायंटिफिकली प्रूव्हन आहे. तुम्ही कधी आजारी पडल्यानंतर दवाखान्यात गेलात तर तुम्ही हे निश्चितपणे पाहिलं असेल की तुमच्याकडे तुम्हाला डॉक्टर ज्या पण गोळ्या देतात, ज्या पण मेडिसिन्स तुम्हाला दिलेल्या असतात, ज्यावेळेला तुम्ही मेडिकलमधून ते घेता तर ते जे एक छोटंसं पॅकेट मिळतं किंवा त्या गोळीवरतीच मार्करनी पाठीमागे तुम्हाला लिहून दिलं जातं की सकाळी जेवणा अगोदर, सकाळी जेवणानंतर, दुपारी जेवणानंतर, रात्री जेवणानंतर. आता लक्षात घ्या की तुम्हाला गोळ्या दिल्या आणि तुम्हाला सांगितलं तीन टाईम घ्यायचे, कदाचित तुम्ही विसराल की मला सकाळ दुपार संध्याकाळ गोळी घ्यायची आहे, पण ज्या वेळेला तुम्हाला असं सांगितलं जातं की जेवण केल्यानंतर गोळी घ्या, जेवण करणं ही गोष्ट आपण विसरत नाही कारण आपल्याला भूक लागते आणि आपण ती करत असतो. सो ऑब्वियसली जेवणासोबत गोळ्या घेणं ही गोष्ट जोडून तुमच्यापर्यंत येते आणि म्हणून मग जी गोष्ट रेग्युलरली तुमच्या लाईफचा पार्ट नाही आहे ती गोष्ट पण तुमच्या लक्षात राहते, गोळ्या खाणं तुमच्या लक्षात राहतं, कारण जेवण करणं ही नेहमी लक्षात राहणारी गोष्ट आहे. सो अशाच पद्धतीने माहीत नसणाऱ्या गोष्टी किंवा लक्षात न राहणाऱ्या गोष्टी लक्षात ठेवण्यासाठी ज्या गोष्टी आपल्या लक्षात राहतात त्यांच्यासोबत त्यांना रिलेट करायचं. आलं लक्षात? आणि म्हणून मी म्हटलं की चौथी आणि पाचवी हॅक जी आहे ती खूप इम्पॉर्टंट आहे, प्रॅक्टिकल आहे आणि त्या गोष्टी तुम्ही फॉलो केल्या तर डेफिनेटली तुम्हाला त्याचा फायदा होणार आहे. आता याच्यानंतर शेवटची आणि पाचवी हॅक येते, ही अगेन सायंटिफिक हॅक आहे असं म्हणायला काही हरकत नाही, प्रॅक्टिकल गोष्ट आहे ही. जे काही आपले ॲक्युप्रेशर पॉईंट्स असतात, तर म्हणजे थोडक्यात आपल्या हाताची बोटं, काही ॲक्टिव्हिटीज, योगा म्हणेन मी हवं तर, काही ॲक्टिव्हिटीज आहेत ज्या तुम्ही करणं अपेक्षित असतं, ज्याच्यामुळे तुमचा फोकस वाढायला मदत होते, ज्याच्यामुळे तुमचा फोकस वाढायला मदत होते. जसं की तुम्ही कधीतरी इमॅजिन केलं असेल, कधीतरी हा अनुभव घेतलाच असेल की ज्या वेळेला एखादं गरम भांडं असतं आणि आपण त्या गरम भांड्याला आपला चुकून हात लागतो, आपल्याला शरीराच्या कुठल्याही इतर भागापेक्षा आपल्या बोटांची जी टोकं असतात इथे त्या गोष्टी फार जास्त जाणवतात आणि पटकन जाणवतात. म्हणून मेमरी हॅकमध्ये तुम्हाला काय करायचं आहे, दिवसातून कधीही ज्यावेळेला तुम्ही रिकामे बसलेले असाल किंवा तुम्ही अगदी स्टडीसुद्धा करत असाल त्यावेळेला एक दोन ते तीन ॲक्टिव्हिटीज सांगते त्या तुम्हाला करायच्यात. पहिल्यांदा तर तुमच्या बोटांचा जो अग्रभाग आहे, जी टोकं आहेत त्यांना असं पकडायचं, सोडून द्यायचं, थोडंसं प्रेशर टाकायचं त्यांच्यावरती आणि सोडून द्यायचं.
या आपल्या म्हणजे ज्या काही नसा आहेत इथून जे काही मेसेजेस आपल्या ब्रेनपर्यंत जाणार आहेत ते फार लवकर जातात आणि याने तुमचा ब्रेन ॲक्टिव्ह व्हायला मदत मिळते. ठीक आहे. सो हे दोन्ही हातांच्या बोटांसोबत करायचं. काही सेकंडसाठी दोन्ही हातांची बोटं अशी अग्रभागाला पकडायची, थोडंसं प्रेशर टाकायचं, थोडीशी दाबायची आणि सोडून द्यायची. Then दुसरीवाली ॲक्टिव्हिटी आहे you can do this. ठीक आहे. हे साधारणतः तुम्ही अर्ध्या मिनिटासाठी किंवा एका मिनिटासाठी करू शकता. अँड then दिस. ठीक आहे. सो तुम्ही ही वाली गेम कधीतरी खेळला असाल. सो याने काय फायदा होतो की तुमचा ब्रेन ॲक्टिव्ह होतो आणि ज्यावेळेला तुमचा ब्रेन ॲक्टिवेट झालेला असतो त्यावेळेला तुम्ही कुठलाही कंटेंट वाचला तर तो दीर्घकाळापर्यंत लक्षात राहतो. याच्यासोबत आणखी खूप सगळ्या छोट्या छोट्या गोष्टी आहेत, जसे की सकाळी उठल्या उठल्या आपण कम्प्लिटली फ्रेश असतो, डोक्यामध्ये कुठलेही विचार नसतात किंवा कुठल्याही गोष्टीमध्ये आपण गुंतलेले नसतो, इन्व्हेस्टेड नसतो आणि त्यामुळे त्यावेळेला तुम्ही जे काही वाचाल ते तुमच्या लक्षात राहतं. जसं मी सांगितलं मगाशी की सकाळी उठल्या उठल्या एखादं गाणं जर तुमच्या कानावरती पडलं तर तुम्ही दिवसभर ते गुणगुणत राहतात. मग याच्याच ऐवजी जर सकाळी उठल्या उठल्या एखादा लेक्चर, एखादा कंटेंट तुमच्या कानावरती पडला किंवा तुमच्या नजरेसमोरून गेला तर ऑब्व्हियसली तो तुमच्या लक्षात राहण्यासाठी मदत होते. सो छोट्या छोट्या गोष्टी बऱ्याच आहेत, पण तरीसुद्धा काही मेन गोष्टी आहेत त्या मी तुमच्यासोबत शेअर केल्या. याच्यापैकी फोकसवाली गोष्ट असेल, त्याच्यानंतर रिव्हिजन टेक्निक असेल किंवा मेमरी पॅलेसशी रिलेटेड काही पॉईंट्स, मेमरी हुक जे मी म्हटलं याच्यामध्ये इमॅजिन करणं आणि रिलेट करणं या दोन्ही गोष्टी, या सगळ्या टेक्निक्सचा वापर करून दोन हजार पंचवीससाठी जे काही आपण चॅलेंज घेऊ ते चॅलेंज तयार केलेलं असेल, त्या चॅलेंजमध्ये या सगळ्या गोष्टी किंवा हे सगळे पॉईंट्स जे आहेत ते ॲड करण्याचा मी प्रयत्न करणार आहे आणि त्याच्यानुसारच तो जो प्लॅन असेल तो डिझाईन केलेला असेल. सो दोन हजार पंचवीससाठी जे बाकी वॉरियर्स रिक्वेस्ट करतात त्यांच्याप्रमाणे तुम्ही पण जर इंटरेस्टेड असाल तर मला डेफिनेटली कमेंटमध्ये सांगा वेगळं काय तुम्हाला अपेक्षित आहे जे आधीच्या चॅलेंजमध्ये असणारे स्टुडंट होते आणि त्यांना जर असं वाटत असेल की मॅम तुम्ही यावेळेला हे पण ॲड करावं असं वाटतं तर डेफिनेटली तुम्ही सजेशन देऊ शकता. तुमचे सजेशन मी निश्चितपणे स्वीकारण्याचा आणि ते अंमलात आणण्याचा प्रयत्न करेन. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला डेफिनेटली एकदा वाचलेला कंटेंट दीर्घकाळापर्यंत लक्षात ठेवण्यासाठी किंवा जे आत्ता तुम्ही करत आहात तोच कंटेंट तुमच्याच पद्धतीने वाचून तो लक्षात ठेवून एक्झाममध्ये चांगले मार्क्स घेण्यासाठी डेफिनेटली हेल्पफुल ठरेल. जर व्हिडिओ हेल्पफुल वाटला असेल तर मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि असेच व्हिडिओज मी तुमच्यासाठी घेऊन येत असते आपल्या WARRIOR OFFICER या एज्युकेशनल प्लॅटफॉर्मच्या माध्यमातून. सो जर तुम्हाला हे व्हिडिओज हेल्पफुल वाटत असतील आणि तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. लवकरच भेटूयात पुढच्या लेक्चरमध्ये. Thank you.